या बातमीचे प्रायोजक आहेत पटेल कार डेकोर्स अँड एक्सेसरीज. यांच्याकडे कारचे सर्व प्रकारांचे एक्सेसरीज होलसेल दरात मिळून जाईल. यांचा पत्ता सात रस्ता चौक, सिरॉक्स चायनीज जवळ, सोलापूर.
अस्सलाम वालेकुम. आज हम प्रभाग क्रमांक 20 से पैनल रोड राष्ट्रवादी पार्टी में इच्छुक उम्मीदवार का फॉर्म सबमिट किए और इसके साथ साथ प्रभाग क्रमांक 14 से मेरे भतीजे आबाजी राजे, 16 से आबाजी राजे, इनका भी फॉर्म कल भरे थे. इंशाअल्लाह 20 में, 14 में, 16 में हम सब लोग मिलकर राष्ट्रवादी के सब नगर सेवक लाने की कोशिश करेंगे इंशाअल्लाह.
नमस्कार, मी सायरा शेख, प्रभाग क्रमांक 20 मधून मी माझा दावा हे करते. आज बाबा सालार यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही चार आमचा पॅनल आम्ही तयार केलेला आहे. फारुख मटके सर असतील, नईमभाई सालार असतील, आमिर शेख असतील, वैदाबी शेख असतील आणि आम्ही चार जण आम्ही तिथं पॅनल तयार केलंय आणि आम्ही चौघेही तिथं स्थानिक आहोत. आणि आता काय झालंय, नवीन काही कार्यकर्ते येत आहेत तिकडच्या तिकडे तिकडच्या पक्षातून आणि ते सांगतायत की आम्हीच इथले नगरसेवक आहोत, आम्हालाच तिकीट मिळणार आहे, आमचंच पॅनल येणार आहे. पण वरिष्ठ आमचा नक्की विचार करतील, कारण आमचं काम त्यांनी पाहिलेलं आहे, आमची निष्ठा त्यांनी पाहिलेली आहे. पक्षाच्या पडत्या काळामध्ये आम्ही पक्षाबरोबर राहिलेलो आहोत. आम्ही स्थलांतर करणारे लोक नाहीये. आज ह्या पक्षात, उद्या त्या पक्षात, असे कामं करणारे आम्ही नाहीयेत. आणि निधीसाठी तर आम्ही पक्षात कधीच आलेलो नाहीये. बाकीचे इतर लोक निधी मिळवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार करतायत, आम्ही तसे नाही आहेत. आम्ही आजपासून मगाशीच मटके सरांनी पण सांगितलंय त्यांच्या ह्याच्यामध्ये, आजपर्यंत आम्ही पक्षाकडून एक रुपयाचा निधी घेतलेला नाहीये. कुठल्याही प्रचार कामामध्ये सुद्धा आम्ही घेतलेला नाहीये. जेवढी विधानसभा लागली, लोकसभा लागली, तिथं सुद्धा आम्ही कधी मागणी केलेली नाहीये. प्रत्येक ह्याच्यामध्ये आम्ही अगदी स्वखर्चानं आम्ही कामं केलेली आहोत आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आम्ही इथं काम करतोय आणि वरिष्ठ आमचे नक्कीच आमचा विचार करतील. धन्यवाद.